Good morning friends. आज सकाळी छानपैकी असं सूर्यप्रकाश पडलेला आहे, ऊन पडलं आहे आणि आज आम्ही आता जाणार आहोत मनसुळीला. आमचं कुलदैवत आहे तिथे खंडोबा, त्या तिथे. तर ओ बाळा, आद्विका पण उठली. ओ दे, काय करायचं? कुठे जायचंय?
बाबा.
बाबा आहेत ना. कुठे जायचंय? हम्माकडे लगेच? बर चल जाऊयात आपण. हम्मा बघायची नाही? नाही चावत नाही ती, काही करत नाही तुला. जायचंय तुला हम्माकडे? हो चल बघू. आता आम्ही मनसुळीला जाणार आहोत खंडोबाला. घरातनंच भाजी चपाती घेऊन जाणार आहे, दही भाताचं नैवेद्य घेऊन जाणार आहे देवळामध्ये. तिथे गेल्यानंतर काय काय घडतंय ते माझ्याबरोबर राहा, मी तुम्हाला दाखवत. आता आम्ही मंदिरामध्ये पोचलेलो होतो. मंदिरामध्ये आजूबाजूचा परिसर बघा किती छान आणि सुरेख आहे. मंदिरामध्ये पोचल्यानंतर आधी सर्वप्रथम तर आम्ही खंडोबाचे दर्शन घेतलं. खंडोबाचं दर्शन घेतल्यानंतर म्हाळसादेवीचे दर्शन घेतले, त्याच्यानंतर बानुबाईचे दर्शन घेतले आणि बानुबाईचे दर्शन घेतल्यावरती त्या तिथे कोटमा भरायचा असतो खंडोबाचा, तर मग त्याच्यासाठी खंडोबाचा कोटमा भरला, खंडोबाची आरती वगैरे केली आणि हे सगळं झाल्यानंतर जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही मग परत घरी परतणार होतो. हा व्हिडिओ तुम्ही माझा फुल बघण्यासाठी माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. त्या तिथे तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर मला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आजचा कसा वाटला हे मला कमेंट करून पण नक्की सांगा. आणि